हे शिव्या दिल्यावर त्याने म्हटलं उद्या मारतो मी तुला, मग केली. तर तुमच्या मुख्यमंत्र्याच्या रिमार्कला किंमत नाही. साडेतीन लाख खर्च करतोय आपण, आमच्या खिशातले पैसे आहे साडेतीन, तुमचं मंत्रालय धडले, तुम्ही काय राज्य चांगले करायला निघाले? तुमचा वचकच नाही आहे. आपल्याला मतं पाहिजे ना. न मागता यांचे आयोग, सातवा आयोग, सहावा आयोग, आठवा आयोग, आमचा स्वामीनाथन आयोग आलाच नाही. आमदाराचं पत्र आहे, मंत्र्याचं पत्र आहे, मुख्यमंत्र्याचं पत्र आहे. मूल्यावर आधारित पगार आहे ना आपला. मूल्यांकन का होतंय? किती अधिकाऱ्याचं मूल्यांकन झालं, किती तहसीलदाराचं मूल्यांकन झालं? फाईल.
लक्षवेधी खूप वेळ चालू आहे. ल-
अध्यक्ष महोदय, हे साडेतीन लाख कोटी खर्च करतोय, एक दिवस गेला तरी कमी पडन. तुम्हाला अनुभव त्याचे तेच आहे. दिव्यांग बांधवाचा एकोणीसशे पन्नासचा कायदा होता आणि आपण तो अंमलबजावणी केला, मान्य केला. तो मान्य केल्यानंतर त्या कायद्याचे ना शासन निर्णय निघाले ना योजना काढल्या. हे तर झालंच. मग आम्ही आंदोलन केलं, शासन निर्णय केला. तो शासन निर्णयाच्या पाच टक्के अंमलबजावणी करावी याच्यासाठी अजूनही दिव्यांगांना गावागावात जाऊन आंदोलन करावं लागतं. साडेतीन लाख कोटी खर्च करतो आपण ह्या कर्मचारी अधिकाऱ्यावर. साडेतीन लाख कोटी वीस लाख कर्मचाऱ्यावर. दोन दोन लाख रुपये पगार देतो कलेक्टरले. तिची गाडी फुकट आहे, तिचं डिझेल फुकट आहे, स्वयंपाक करणारी बाई फुकट आहे, विद्युत लाईन फुकट आहे, टेलिफोन फुकट आहे, चार पाच चपराशी आहे, बॉडीगार्ड वेगळा. तरी तो कलेक्टर त्याच्या कार्यालयातलं कामकाज चांगलं करत नाही. तुमच्या मंत्रालयातले सहा मजले मंत्रालय जर सुधारले तर अख्खं राज्य सुधारायला वेळ लागत नाही. तुमच्या मंत्रालयातल्या इव्हन देसाई साहेब आपल्या मंत्रालयातल्या काही कागदपत्र मी आणले, आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा दिवस उत्तर भेटत नाही. सुधीर भाऊला माहीत आहे, तुमचे स्मरणपत्र मी किती डो पाहिले. पहिलं स्मरणपत्र, दुसरं स्मरणपत्र, तिसरं स्मरणपत्र आपण देत होते इकडे असल्या. अध्यक्ष महोदय, याच्यातला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, कोणताही फाईल विभागातील किंवा कार्यालयातील कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याकडे सात कामाच्या दिवसापेक्षा अधिक काळ प्रलंबित राहणार नाही. या संदर्भात मंत्री महोदय एक जरी कारवाई या राज्यात झाली असेल तर सांगा. आम्ही जोरानं आवाज काढला तर तीनशे त्रेपन्न अर्ध्या तासात दाखल होते आणि सात दिवसात माझ्याकडे फाईल आहे, सीएम साहेबाचा रिमार्क आहे, डेप्टी सीएम साहेबाचा रिमार्क आहे, आणि ही फाईल दोन हजार वीसले सादर केली आणि मंत्रालयातून ते दोन हजार चोवीसले बाहेर पडली. हे शिव्या दिल्यावर त्याने म्हटलं उद्या मारतो मी तुला, मग केली. तर तुमच्या मुख्यमंत्र्याच्या रिमार्कला किंमत नाही.
साडेतीन लाख खर्च करतोय आपण, आमच्या खिशातले पैसे आहे. साडेतीन तुमचं मंत्रालय धडले, तुम्ही काय राज्य चांगले करायला निघाले? तुमचा वचकच नाही आहे. आपल्याला मतं पाहिजे ना. न मागता यांचे आयोग, सातवा आयोग, सहावा आयोग, आठवा आयोग, आमचा स्वामीनाथन आयोग आलाच नाही, तुम्ही केला नाही, ने नाही केला नाही जयंतराव. आणि मग हे सगळं का होतंय? मला आम्हाला सांगितलं पाहिजे, आम्हाला जिल्ह्यावाईज माहिती द्या आणि पुढच्या वेळेस टपला पटलावर ठेवा का जिल्हावाईज सात दिवसाच्या वर फाईल या कार्यालयात राहिली म्हणून एवढ्या कारवाया झाल्या. सभागृह संपेपर्यंत देऊच शकत नाही. मंत्रालयाची विधानसभेची दिरंगाई आहे. मी अध्यक्ष महोदय दोनशे अठ्ठावीस सदनिका अत्यल्प उत्पन्न गटातला हा जमिनीचा विषय होता. विभागीय आयुक्त कार्यालयात ही फाईल एक वर्ष दोन महिने राहिली. विभागीय आयुक्तानं ते पाठवाले, अवर सचिवालय पाठवाले तीन महिने लावले. तिथून ते तुमचे अवर सचिव महसूल हे त्रुटीपत्र जिल्हाधिकारी कार्यालयाला परत पाठवासाठी इतके त्रुटी आहे, याला चार महिने गेले. काय कारभार आहे हो? आमदाराचं पत्र आहे, मंत्र्याचं पत्र आहे, मुख्यमंत्र्याचं पत्र आहे. मूल्यावर आधारित पगार आहे ना आपला. मूल्यांकन का होतंय? किती अधिकाऱ्याचं मूल्यांकन झालं, किती तहसीलदाराचं मूल्यांकन झालं, द्या कळा आम्हाला, द्या माहिती. इव्हन प्रश्नच विचारतोय मी तुम्हाला, जिल्हा मी प्रश्न विचारला का सात दिवसात फाईल.
घ्या प्रश्न घ्या बच्चूभाऊ, बच्चूभाऊ प्रश्न घ्या. लक्षवेधी खूप वेळ चालू आहे.
अध्यक्ष महोदय हे साडेतीन लाख कोटी खर्च करतोय, एक दिवस गेला तरी कमी पडन. तुम्हाला अनुभव त्याचे तेच आहे.
आहे प्रश्न, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
मला मला मी पहिला प्रश्न विचारला का सात दिवस फाईल ठेवली म्हणून किती अधिकारी कर्मचाऱ्यावर कारवाई आतापर्यंत केली ते सांगा, आणि ते जिल्हा वाईज पुढच्या काळात ठेवणार आहे का?
मंत्री महोदय,
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी मगाशी उत्तरामध्ये सांगितलं, एकूण या प्रकरणामध्ये आलेले सोळा कोटी बेचाळीस लाख सत्तेचाळीस हजार अर्ज ऑनलाईन प्राप्त झाले. पैकी पंधरा कोटी त्रेपन्न लाख एकवीस हजार अर्ज हे हो अर्ज वेगवेगळ्या प्रकारचे. आजपर्यंत दादा कायदा दोन हजार अस्तित्वात आल्यापासून आणि पंच्याण्णव टक्के याचा निपटारा आपण केलेला आहे. निर्धारित वेळेत ब्याऐंशी टक्के झालाय आणि निर्धारित वेळेच्या पुढे अठरा टक्के प्रकरणांचा निर्धारित वेळेच्या पुढे आहे.
बच्चूभाऊ उत्तर दिलं ना मंत्री महोदयांनी आता.
मी
हे उत्तर कुठं आहे?
मंत्री महोदय,
हे उत्तर नाही अध्यक्ष महोदय.
मी
ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले त्याच्यावरची कारवाई अध्यक्ष महोदय.
मी
पण मी जे उत्तर मागतोय का असे किती प्रकरणात कारवाई केली?
या या बाबीचा उल्लेख लक्षवेधीमध्ये नाही.
मंत्री महोदय,
लक्षवेधीमध्ये आपण काय, आपण परत एकदा ड्राफ्ट वाचा बच्चूभाऊ लक्षवेधीचा. लक्षवेधीमध्ये ज्या ज्या मुद्द्यांचा उल्लेख आहे, आपण स्पेसिफिक कुठली फाईल, कुठल्या विभागाची फाईल असा उल्लेख केलेला नाही. या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी असा उल्लेख आहे. त्यामुळं मी राज्याचा आपल्याकडे संपूर्ण माहिती ठेवली. आपल्याला विभागवार हवी असेल, आपल्याला जिल्हावार हवी असेल तर निश्चितपणे
लक्षवेधी पुढे घ्यायचे, पुढचे कुठले?
अजूनही चुकतोय माझा आक्षेप आहे. मी काय म्हणतोय अध्यक्ष महोदय, माझं माझं साधा स्पेसिफिक प्रश्न काय आहे, हे ऑनलाईन अर्ज तुमच्याकडे प्राप्त झाले याची माहिती तुम्ही दिली, त्याची किती निकाल निघाल ते माहिती दिली.
पाच. बच्चू भाऊ
माझं असं म्हणणं आहे, आता तुमच्याकडे माहिती उपलब्ध नसन अध्यक्ष महोदय, तर मला ज्या अशा आपल्या कलेक्टरनं, तहसीलदारांनी, एस डी ओनं ज्या ज्या भागात सात दिवसाच्या वरते फाईल कारण नसताना ठेवली, सात दिवस तर लय कमी दिवस आहे, एक महिन्याचे तरी काढा.
पाच नंबर घ्यायचे ना? पाच नंबर ना? पाच नंबर.
ही माहिती विभागीय आयुक्ताला चौकशी करायला लावा आणि कोणत्या कोणत्या कार्यालयात महत्वाच्या सार्वजनिक विषय अध्यक्ष महोदय ही तपासणी करणं गरजेचं आहे. मंत्री महोदय, सार्वजनिक विषयावर
बच्चू भाऊ स्पेसिफिक प्रश्न विचारा, खूप वेळ चालली लक्षवेधी.
उत्तरच येत नाही आहे म्हणूनच तर असं पलटून सगळं समजून सांगून राहिलो अध्यक्ष महोदय, उत्तर येत नाही आहे.
देतील देतील मंत्री महोदय.
उत्तर आम्हाला हे पाहिजे का अशा फाईल पेंडिंग राहतं आणि तिथं कायदेशीर कारवाई करत नाही, ती तपासून आम्हाला पटलावर ठेवणार का? बस.
मंत्री महोदय
अध्यक्ष महोदय, मगाशी सन्माननीय सदस्य प्रकाश आंबेडकर साहेबांच्या प्रश्नावर उत्तर देताना मी काय सांगितलं की या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी सरकार जे उपाययोजना करायची ते करल. पायलट पायलट प्रोजेक्ट आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पंधरा दिवसात सुरू करू. ज्या ऐका ना, आता तुमचं सगळं ऐकलं शांतपणे आम्ही, आता थोडंसं ऐका, अजून नाही समाधान झालं पुन्हा विचारा, पुन्हा उत्तर देतो मी, माझी तयारी आहे. आपण हा प्रोजेक्ट पायलट प्रोजेक्ट म्हणून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुरू आतापर्यंत झालं नाही तर प्रभावीपणे झालं नाही, हे आपण मान्य करतो, हे प्रभावी झालं पाहिजे. तर सन्माननीय अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपण सांगितलं की किती कारवाई झाल्या. जवळपास एकूण जर कारवाई सुनावणी प्राप्त झालेल्या संख्या एक एक हजार सहाशे आहेत, सुनावणी घेतलेली प्रकरणं एक हजार सोळाशे आहेत, दंड झालेले प्रकरणं एकोणपन्नास आहेत आणि विभागीय चौकशी बारा लोकांची सुरू आहे आणि समज ज्यांना कडक शब्दात दिलेले अशी नव्वद प्रकरणं आहेत. याची आपल्याला संपूर्ण राज्याची माहिती या ठिकाणी मी दिली.
चला पुढची लक्षवेधी घेऊ.
आपल्याला विभागवार हवी असेल, जिल्हावार हवी असेल तर ती स्वतंत्र माहिती सभागृहाच्या पट सभागृहाच्या पटलावर ठेवली जाईल.
सुनील अण्णा शेळके, काय आपलं बोलणार?
अध्यक्ष महोदय.